आमचे आई-वडील आमची जबाबदारी या नावानं आज माणगाव ग्रामपंचायतीच्या विशेष ग्रामसभेमध्ये एक नाविन्यपूर्ण योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. ही योजना सुरू करणारा देशातील माणगाव ग्रामपंचायत ही पहिली ग्रामपंचायत ठरणार आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आज माणगाव ग्रामपंचायतीनं गावातील निराधार ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी एक आगळी वेगळी नाविन्यपूर्ण योजनेची घोषणा केली आणि या योजनेमध्ये गावातील 65 वर्ष पूर्ण झालेल्या ज्येष्ठ नागरिकांना ते हयात असेपर्यंत त्यांना ब्लड प्रेशर व शुगर ही औषधं प्रति महिना माणगाव ग्रामपंचायतच्या वतीनं प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला माणगाव ग्रामपंचायत कार्यालयामधून मोफत देण्यात येणार आहेत. या योजनेचा खर्च ग्रामनिधीमधून करण्यात येणार असून या योजनेमध्ये ज्या ज्येष्ठ नागरिकांचं वय 65पेक्षा जास्त आहे, ज्यांना मुलं नाहीत, फक्त मुलगी आहे आणि तीही लग्न होऊन सासरी गेली आहेत, ज्यांना शेती नाही, ज्यांचं उत्पन्नाचं काही साधन नाही, अशा ज्येष्ठ नागरिकांना सर्वे करून सर्व पात्र ज्येष्ठ नागरिकांना तिथून पुढं त्यांना लागणारी ब्लड प्रेशर व शुगरची सर्व औषधं माणगाव ग्रामपंचायत पुरवणार असा आजच्या विशेष गावसभेमध्ये ठराव करून या नवीन योजनेची घोषणा करण्यात आली. जवळपास या योजनेमध्ये आशा सेविका व अंगणवाडी सेविका यांनी केलेल्या सर्वेनुसार 100 ते 125 ज्येष्ठ नागरिक पात्र असतील अशी लोकोपयोगी नाविन्यपूर्ण योजना सुरू करणारी माणगाव ग्रामपंचायत ही देशातील पहिली ग्रामपंचायत असणार आहे. यापूर्वी माणगाव ग्रामपंचायतीनं मयत अनुदान, कन्यारत्न योजना, माहेरची साडी योजना, लेक लाडकी माझ्या गावची या सर्व योजना यशस्वीरित्या चालू ठेवल्यात. ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या दृष्टिकोनातून ही नवीन योजना नक्कीच उपयुक्त ठरेल असा विश्वास विकास रत्न सरपंच डॉक्टर राजू मगदुम यांनी योजना जाहीर करताना व्यक्त केला. यावेळी संपर्क अधिकारी म्हणून NR Ramanna, विस्तार अधिकारी पंचायत समिती हातकणंगले उपस्थित होते. तसेच ज्येष्ठ नेते माजी सरपंच अनिल पाटील, IY Mulla sir, सौ विद्या उमेश जोंग, सरपंच व ग्रामपंचायत सदस्य अख्तर हुसेन भालदार, अभिजित घोरपडे, प्रकाश पाटील, अमरसिंग उपाधे, नितीन कांबळे, सौ वसुधा दत्तात्रय बन्ने, सौ संध्याराणी पोपट जाधव, सौ संघमित्रा मधुकर मानगावकर, सौ गीतांजली संजय उपाधे, सौ स्वप्नीला अविनाश माने, सौ रमेजा शकील जमादार व तंटामुक्ती अध्यक्ष सुनील मन्ने, ग्रामपंचायत अधिकारी KM Babar madam, गाव तलाठी MSM Shinde साहेब यांच्यासह अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, आरोग्यसेवक, CRP व गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.
आपल्या गावामध्ये आणखीन एक नाविन्यपूर्ण योजना आपण चालू करायची आहे. आज ह्या गावसभेच्या माध्यमातून आणि आज आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त मी माणगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं, सर्व सदस्यांच्या वतीनं या ठिकाणी आपल्या गावातील ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी, म्हणजे ज्यांचं वय 65 वर्ष पूर्ण आहे, 65 वर्षापासून पुढे असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी एक योजना या ठिकाणी आम्ही चालू करत आहोत. त्या योजनेचं नाव आहे माझे आई वडील आमचे आई वडील आमची जबाबदारी. या योजनेअंतर्गत 65 वर्ष पूर्ण असणाऱ्या गावातील ज्येष्ठ नागरिकांना ज्यांना मुले नाहीत, फक्त मुली आहेत आणि त्या मुली लग्न होऊन सासरी गेलेल्या आहेत आणि ते ज्येष्ठ आई वडील घरी एकटेच राहतात, त्यांना कोणतेही शासकीय पेन्शन नाही, त्यांच्या नावानं शेती नाही, अशी जवळपास आम्ही 75 ते 80 ज्येष्ठ नागरिकांची यादी आमच्याकडे आलेली आहे सर्वे करून. त्यांना ते जिवंत असेपर्यंत ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांना महिन्याला लागणारी बीपीची आणि शुगरची औषध या ठिकाणी ग्रामपंचायत पुरवणार आहे. त्यामुळे आजचा दिवस हा ज्येष्ठांचा दिवस आहे. ज्येष्ठ आईवडिलांची सेवा करणे हे ग्रामपंचायतीच्या प्रत्येक सदस्याचं हे कर्तव्य आहे. त्यांना जर मुलं असती तर ठीक आहे, पण मुलं नाही, पण अनेक.